Hello friends, welcome to my new vlog. आता मग तुम्हा सर्वांना गावाकडचं लग्न ही व्लॉग सिरीज नक्की आवडली असेल. सो मग आता लग्नाचा संपूर्ण कार्यक्रम आटोपल्यानंतर सर्वजण कसे आज एकदम फ्री झाले होते आणि मग छान शेतामध्ये इकडे तिकडे फिरत एकमेकांशी गप्पा टप्पा करत सर्वजण अगदी आरामामध्ये बसले होते. म्हणजे आता मला तर जितकं आठवतंय ना त्यापैकी आम्ही म्हणजे खूप वर्षानंतर असं एकदम आरामामध्ये मामाच्या इकडे राहायला आलो होतो, ते पण लग्नाच्या निमित्ताने. आता मग आपल्या गावी तसंच मामाच्या गावाला यायला आणि राहायला कोणाला आवडणार नाही, परंतु आता कसं आपलं धावपळीचं आयुष्य, पहिला शाळा कॉलेज, त्यानंतर मग जॉब, त्यामुळे मनसोक्त असं आपल्याला कुठे राहायला मिळतच नाही. त्यामुळे आता ना अशा खूप साऱ्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. मामाचं जुनं घर, मामाची शेती आणि त्याचबरोबर त्या घरातल्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी ह्या अगदी डोळ्यासमोर येऊन उभ्या राहिल्या. आता आम्ही लहान असताना शाळेला उन्हाळ्याची सुट्टी लागली की लागली आमच्या मावशीची मुलं आम्हाला मुंबईला घ्यायला यायची आणि मग आम्ही दोन महिने म्हणजे जोपर्यंत आमच्या शाळेला सुट्टी असायची तोपर्यंत मनसोक्त आम्ही गावाकडे राहायचो. ॲक्च्युली खरं तर आम्ही आमचा जास्तीत जास्त टाईम हा मावशीच्या घरीच घालवलेला आहे, पण जेव्हा आम्ही गावाकडे यायचो तेव्हा मग सर्व मिळून एकत्र मामाकडेही यायचो. चला तर मग फ्रेंड, सर्व मिळून मामाचं गाव, मामाचं जुनं घर, नवीन घर, त्याचबरोबर मामाची शेती, आपण सर्व काही बघूया.
नाही घालत नाही त्या घालीत पुरी आताच्या.
आजी आल्यापासून तिच्या बांगड्यांच्याच मागे लागली.
ताई, आजीला पण कॅप्चर कर ना कोमल बरोबर मांगड्या घालत नाही असं कर.
बस.
ते प्रकाश माने कसं कॅप्चर करतो त्याच्या आईपाशी बरोबर करते त्या बायको.
हा भाऊ गरम आहे, पोट दुखते.
काय खाण्यात आलं असेल.
दुखते दुखते. कवा कवा बोंड बी पिया का मला बोंड चक्कर येते.
अंगणी.
हा त्या नाही लग्नाला.
चालायची सवय नसेल ना तुम्हाला दगड धोंडातून. आता मग त्या आमच्यासारख्या ना गावठी लोकांना सवय आहे ना. ते पालक ना तुझ्या गुड्डी गहू लावलाय ना? हो गहू आहे हा गहू.
ओ पाखरं.
आता गहू किती दिवस लागतो ग गुड्डी?
पाच महिने लागते.
हा
आता इथलं लगेच काढायचंय महिना.
एक महिन्यामध्ये गहू येतो?
सगळे म्हणून पाच महिने लागतात.
हा गहू गव्हाचं ना.
हे बघ पेरू.
अशी ठेवलेलं तिथे.
मुळ्याची शेंग
हम्म. हे बघ इकडे आहे बघ.
बघू कुठे
नाही, हे तर मिरची आहे.
शेंग आहे.
शेंगा आहेत त्या, ती मुळ्याची शेंग बोलतात.
शेंगाच आहे, शेंगाच आहे. हेच ठेवलेलं आहे घरामध्ये.
हे खातात का?
मग
नाही नाही खातात का नाही म्हणजे घरी आपल्या खातात का असे विचारते, ह्यांना विचारते का मी. आपले ते खातात ग. अ इकडे या, तिकडे कुठे चालत पुढे?
घेऊन जा की आता चारा वगैरे भाजी करून.
हा खाऊ आपण. ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालू आहे. ही चवळीची शेंग ना? नाही, चवळीची शेंग वेगळी, ती लांबवाली ना, आणि मुळ्याची शेंग बोलतात.
हम्म. ही मुळ्याची शेंग.
ही तर मिरचीच वाटते.
हे काय माहिती त्यांच्यात खातात की नाही खात,
मी लास्ट टाइम फिरलेलो, मला सर्व शेत माहिती आहे.
माहिती आहे. तेव्हाच ह्याचं शेत त्याला, त्याचं शेत ह्याला करतायत.
काही ते शेताने काय, शेत शेत असतं. अरे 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 अरे, कोणतरी सांगत होतो, काय सांगत होतो गुड्डी?
पडली असती ना मी.
काय सांगत होतो कोण? नीट चाल, सवय नाही ना.
हम्म.
अरे अरे अरे,
<laughs> गुड्डी कुठे?
गुड्डी येते मागं. गुड्डी.
आधीच गावाला आल्यापासून कलर कलर एकदम रंगीबेरंगी झालाय. <laughs> अजून उन्हामध्ये फिरून फिरून कोळसं होणार आहे आता आपला. छान वाटते ना शेतामध्ये फिरायला. पूर्ण तो मामाचाच गहू आहे ना,
हम्म.
घरापासून ते इथपर्यंत. हे ना मामाचं जुनं शेत आहे आमच्या, जुनं शेत बोलते सॉरी, हे मामाचं जुनं घर आहे. कुठे चाललंय? मी पण येते ना.
कल तीन.
<laughs> तीन बाइक पे नहीं, एक बाइक पे तीन लोग.
हम्म, बडे बडे.
बडे बडे,
बड़े बड़े ना, मैं छोटी है. <laughs>
दो बडे एक छोटी, दो फुल तिकीट, दो फुल तिकीट, एक हाफ तिकीट.
ये बाईक राईड. पण आपण चाललोय कुठे आता?
राहणार आता बाबा.
ए बाबा हळूच घे, पडेल मी. शुभम
मॅन वर्सेस वाईल्ड.
पप्पांना ऊस खायचाय ना?
हो.
हा, पण हा ऊस सुकलाय.
कोण गेला आता?
काढला का नाही ऊस?
हम्म?
ऊस काढला का नाही अजून? पप्पांना आमच्या चांगला बघून घे रे.
पेरू लहान आहे ते.
आता शिकते अजून येत आहेत ना, आले नाहीत अजून. क्या मौसम आया है, क्या मौसम.
पेरू अभी तर पका नहीं है.
मामाचा म्हणून आपण लोकांचा ऊस नेऊन
<laughs> ए मग तुला काय माहित नाही, मामाच आहे ना?
परत कोणाचं घेऊन मामाचाच आहे.
हा मग <laughs>
लांबपर्यंत येत नाही.
भारी ना.
मोठा मोठा ऊस.
आमचे पप्पा रे बिचारे आल्यापासून ऊस खायचा ऊस खायचा ऊस खायचा चालू आहे त्यांचा. पहिलं आले ना कधी पण मामांकडे, ते काय ते घर आहे ना, घराच्या बाजूला ऊस लावलेला असायचा.
हम्म.
आल्या आल्या आधी ऊस तोडायचे. ए थांब गट्टू, नीट तोड बाबा, लागेल नीट तोड.
ऊस हाताने.
त्या दिवशी आम्ही ऊसात गे म्हणजे गेलो होतो, लागला आम्हाला किती. वाव,
हम्म.
अरे बापरे,
काय झालं?
कानामध्ये
ती ऊसाची चिपाड हे हे करतात ना,
दे. आणखी काढणार आहे.
आणखीन एक चांगला काढ ना.
तुम्हाला येतो का तोडायला?
छान आहे ना?
येस, ताजा ताजा फ्रेश फ्रेश ऊस. त्यासाठी दात मजबूत लागतात.
जे तुझे नाही आहेत
माझे दात मजबूत आहेत. <laughs> मी ऊस मस्त तोडून खाते.
ते बघ, आणखीन एक तोडतो.
आमचे दात एकदम भक्कम आहेत.
ते बघ,
गट्टू आरामात. पप्पांना खूपच, मला पण आवडतो ऊस. आम्ही सगळे मम्मी वगैरे आम्ही सगळे खूप आवडीने खातो.
ऊस काय तुझं ना
का रे एक
एवढे शिकून काढ नको बेइज्जती.
<laughs> तोड तोड लागेल ते, सांभाळून कर बाबा. हो जावा जरा हेल्प करा ना थोडी माझ्या भावाला.
ते बघ, बरं का वर्ल्ड हेवीवेट चॅम्पियन आहे तो.
<laughs> बस नाही घेऊन जायला गेल, घेऊन गेला सगळेच खातील. अरे जावा ना, काय एवढं तुम्ही रान माणूस आहे ना, त्यांच्या गावाला गेल्यावर मला बोलतात मी रान माणूस आहे.
काय इथं वर
<laughs> अरे ट्राय तरी करा,
ते तोडायला काय रे, कपडे खराब होतात ना त्याच्यासाठी.
रान माणसाला काही अशक्य नाही. तोडा
त्याची चप्पल पण मी ही घातली आहे, माझी नाही.
असं. अरे हा त्या साईडून एक हे करा, हा तुटेल तुटेल,
नाही ते मी हाताने तोडतो रे.
पाय असं हे करा ना, तुटेल.
वर आता ओढा.
झालं,
सांभाळू ना. ओ क्या बात, जमलं जमलं,
निघाला.
चला आता.
रान माणसाला जमलं.
जमती
<laughs>
ते नाही लागत, फक्त कपडे खराब होतात टेन्शन, बाकी काय.
कपडा आपण धुवू शकतो ना.
पण मला व्हाईट वर नाही आवडत ना, माहिती आहे ना तुला.
तर मग अशा प्रकारे एका रान माणसाने एक अतिशय बारीक असा ऊस तोडलेला आहे.
अरे बघ,
<laughs> त्याचंच त्यांना खूप कौतुक वाटतंय.
ठीक.
<laughs>
मग
तुमच्यासारख्या रान माणसाने कसा एकदम बळकट असा मजबूत ऊस तोडला पाहिजे.
अरे आता शेती पूर्ण साफ करायचंच आहे आपल्यालाच.
हा, साफ करायची.
ऑर्डर घेणार आहे परत.
खेळायशिवाय लेकरं मोठी होत नसते.
<laughs>
आमच्या पोरांनी तसंच खेळत असते.
अरे वाळू बर की खडी परवडत नाही आपल्याला. खडीच भरते
पप्पा खावा ऊस आता.
समर्थ
ऊस ऊस करत होतात ना, अरे कधीपासून ऊस
माऊ म्हणा, माऊ आहे
समर्थ
ऊस ऊस.
माऊ दे म्हणते मला.
सांग की त्यांना केवढ्याला खेप आहे,
ए समर्थ,
केवढ्याला खेप आहे?
हे आमच्या मामाचं जुनं घर आहे, दिसतंय ना समोर?
हम्म.
हे जुनं घर आहे मामाचं. पहिला सगळे आम्ही इकडे राहायचो, यायचो. ही विहीर, पहिल्या विहीरमध्ये फुल पाणी असायचं माहितीये,
हम्म. आता नसेल ना?
आता नाही एवढं. इथे मामाच्या सगळ्या त्या गाई म्हशी बांधलेल्या असायच्या. पर ती विहीर आहे ना, तिथे पाणी काढायला तिथे वरती ते हे होतं, त्याला आता काय बोलतात माहित नाही मला. मग आम्ही पण कळशीने वगैरे, हां मग आम्ही आम्ही पण कळशीने वगैरे नाही, ते दोरीने खेचून काढतात ना, हां तशा टाईपमधून.
बोरिंगचं ना ते. हा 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 बोरवेल टाईप.
ही खूप जुनी विहीर आहे माहिती आहे, पाणी वाकू नका.
आहे पाणी ना?
हां, पण हे पाणी चांगलं नाही वाटते, पिण्यालायक नाही बोलतात. ही खूप जुन्या काळात जुन्या जुनी विहीर आहे. हे शुभम शरद हे लोक पहिला सगळे आंघोळ वगैरे करायचे इथे. हा ना, कशी असतात ना पहिल्याच्या जुन्या काळातली घरं, बैलगाडी वगैरे किती छान वाटते ना.
हम्म.
चला, हे एकदम आता हे बंगला बांधल्यापासून सगळं इकडे शिफ्ट झालेत ना, तर आधी कित्येक वर्ष आम्ही इथे राह यायचो राहायचो.
कुठला हा बंगलो ना?
हा तर आत्ता झालंय ना, आत्ता बांधलंय काम ह्याचं हे घर.
हम्म.
सगळ्या आठवणी आहेत माहिती किती आमच्या लोकांच्या या घरात. <laughs> मामाचं गाव. इथे दोन खोल्या होत्या माहिती आहे. इथे आजीची चूल, इकडे या साईडला चूल होती, इथे आजी चुलीवर जेवण वगैरे बनवायची. आणि इथे ना ते हे खलबत्ता, काय बोलतात जमिनीच्या आत आतला खलबत्ता, मुसळ काय माहीत आता आठवत नाही काय बोलतात ते. ते इथे या साईडला कुठे इथे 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 होतं या जागेवर. ते आजी लसूण वगैरे सगळं कुटून त्यात कुटायची, या जागेला होतं ते.
खूप जुनं घर आहे ना?
हां खूप जुनं घर आहे बघा, बघा ना दरवाजे वगैरे जुन्या काळातल्या ह्या कड्या. एवढ्या छोट्या घरात आम्ही सगळे लोक राहायचो. पहिल्याच्या काळातलं घर. पहिलं सर्वांचीच घरं इथे आत हो, अशीच होती. आता हे बंगलो सिस्टम सुरू झाली गावाला पण.
पहिला मामाच्या घरी आम्ही इथे यायचो दिवाळीला.
हां ना सुजा, मस्त ना गुड्डी.
पावसाळ्यातले पाणी साचायचं घरात.
हां पावसाळ्यात मी मग आम्ही काय करायचो, आत नाही झोपायचो कोणी,
बाहेरच.
वास्तुशांतीला पत्रे उडलेले,
पत्रे वगैरे उडले होते ना. आम्ही काय करायचो, हे समोर आहे ना, समोर असे ते
माऊ त्या आतमध्ये अडकली होती.
कधी?
कागदी
वास्तुशांती होती ना मागच्या घरी.
हा हा.
एवढा पाऊस ना ते नवीन घराची, आणि इतका पाऊस की लिमिटच्या बाहेर
हम्म हम्म हम्म.
इथं वारं वगैरे सगळे पत्रे उडून गेलते.
पाऊस होता. हां, मग आम्ही काय करायचो,
बापरे.
दगडी बगडी ते त्याला पडली होती.
इथे सगळं समोर अंथरूण टाकून मस्त मोकळ्या अंगणात सगळे झोपायचो, चांदण्या बघत.
तिथं तुला आठवतं का ग लिंबूचं झाड होतं ते?
हां, समोर सगळी झाडं होती ना, इडलिंबू ते समोर आहेत ना, ते मामा काम करतायत ना तिथे, ह्या झाडाच्याच बाजूलाच जांभळाचं झाड होतं, इडलिंबूचं झाड होतं, एक सीताफळाचं झाड होतं, अशी समोर सगळी लाईनीत झाडं.
असले मोठं मोठं लिंबू यायचं.
खूप छान होतं माहिती ते वातावरण.
ताईचं पेरू सापडतं का बघू, पेरू सापडतात का बघू एकदम.
हां चल, आणि नंतर मग फिरून मामाचं घर.
चला. पेरू काढले ते आलेत का?
पहिल्याचे दिवसच वेगळे होते माहिती.
काढलेत का?
हम्म.
पेरू आता ला कोमल हे सुजय सांगत होती आता लावलेत. ही मध्ये मध्ये पालकाची भाजी लावली आहे ना,
हम्म. हे काढलं ते दुसरं यायला लागलं.
हे मध्ये मध्ये पालक
हे काय पेरू पण आहे, थोडेफार आहेत, कच्चे आहेत पण.
पेरू ना ते आताशी यायला लागलेत.
ताई येऊन गेले ग, हे दुसरा भर.
नाही हा हा दुसऱ्यांदा ग, म्हणजे तीच कोमल बोलत होती की आता परत यायला लागलेत.
त्याच्यात मोठा पेरू आहे पण कसलाय का नाही.
कच्चा असेल ना. हे काय आता छोटे छोटे पेरू आहेत. अगं ऐक ना,
बरं आहे बघ.
पेरू बरोबर आता डिसेंबरच्या टायमाला, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये किती पेरू खाण्यालायक आले होते.
त्यांची त्यांची भांडण
ओ साईड कुत्रा आलाय,
ते काय नाही जातो.
कुठं
हे बघ पेरू बघ पिकलेला आहे.
बघू, काढा काढा, पिकलेलं आहे, काढ ना,
हा हे काय बघ गुड्डी पिकलेला आहे ना तो? अर्धा पिक आहे ना?
आलंय बरं. हो बा खायचं असलं तर घ्यायचं का?
घे ना.
कच्चा आहे पण जरा
हा.
पण तो पिकणार नाही बाहेर काढल्यावर.
बाहेर काढलं कसं पिकल ते. पेरू गोड लागतात, पहिले सपक लागायचं.
आता आलेले गोड आहेत. हा पहिला आता ना गेल्या वर्षी जे मामाचे पेरू होते ना ते वाव, एकदम असे बिग बिग मोठे मोठे.
पहिला
हा ते आणलेले ना मम्मीने तुझ्या ना घरी.
एक किलो, एक पेरू एक एक किलोचा असेल.
हा आणि एकदम मस्त
हा ते किलोवर पण विकतात हे, एक पण विकतात.
किलो, ते मोठे पेरू किलोवरच असतात ना.
किलो असतात किलो.
हे बघ इकडे पण आहेत.
हे काय इथे पण आलेत ना
गुड्डी आहे बघ.
हा हा घ्या बाबा, घ्या तो.
ना पेरूची बाग, त्यांच्या इथे जाऊया बोली कोमल. तेव्हा तिथे पण आहेत मोठे मोठे दिसतंय बघ इथे,
मामा असेल काय दुसरं इकडे.
बघा.
ताई हो तिथं पण आहे अगं.
काढ ना मग, घे घे काढ, दोन तीन होतील इथे खायला होतील.
भाऊजी घ्यायचा का?
कांद्याची पात आहे बघ,
हम्म.
मस्त ना. म्हणजे बागेत मध्ये मध्ये ही अशी पालकाची भाजी, पालकची भाजी आणि कांद्याची पात लावली.
इकडे पण आहे, पुढे पण आहे. कांदा पात.
मग आपलं मामा जपत नाही तर व्यवस्थित, नाहीतर लय येतात पेरू.
पेरू ना.
कांद्याची पात बघ ना, मध्ये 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 कांद्याची पात पण आहे ना.
आणि लागतात खायला पण पावसामध्ये व्यवस्थित करत.
हा हा.
ठीक आहे,
किती
ही पालक,
बालाजी रामा.
हम्म.
किती किती झाली आता पंधरा वर्षी. हे बघ हे बघ.
ते पेरू आपण आधी ठेवलेत कुठे हे लक्षात राहील का?
हा ते पिकलाय का?
अरे बापरे, त्याच्यावर पण आहे.
ही पेरू सगळ्यात गोड असतो भाऊजी.
हे काय लागलंय हाताला?
भाऊजी ही पेरू सगळ्यात गोड असतो.
शी, कसला पेरू येतो
अगं ते खाल्लाय तो खरा, पण ही पेरू सगळ्यात गोड असतो.
ते पेरू एका जागेला ठेवले ना तर कोणी खातील आपले पेरू, घेऊन जातील. हा ना, इथे कोणाला पेरू खायची इच्छा पण होत नसेल.
हम्म.
<laughs> सगळ्यांच्या बागेमध्ये पेरूच पेरू आहेत. कुठे आहेत रान माणूस? <laughs> रान माणूस म्हणे. ऊस तोडता येतो का? <laughs>
हम्म, बोलते बघ कोण.
गोड चिंच आहेत ते आपल्याला.
हम्म.
म्हणजे मामाच्यातली सगळ्यात गोड चिंच ही.
हे मामाच आहे ना चिंचेचं झाड?
हो.
बघू पिकलेलं आहे, बघू खाऊ एक.
हे बघ. येस. बापरे.
किती फ्रेश फ्रेश कोथिंबीर ना. हे हे मामाचंच आहे ना ग शेत?
आमच्या मुंबईमध्ये दहा रुपयाची कोथिंबीर एवढीशी येते.
किती बघा ना, किती सुंदर फ्रेश कोथिंबीर आहे.
हम्म.
आमच्यात किती पण खावा आपलंच आहे.
वाव.
आमच्यात अशी कोथिंबीर मोठी झाली ना आता ती अशी बाजारात विकत नाही ना, मग आम्ही आणत कोथिंबीर वडी बिनी बनवून.
आणि अशी ही कोथिंबीर बाजारात पण सहज भेटत नाही. ते आपल्याकडे बाजारात येते ती तसली रान काय ती वेगळीच हायब्रिड मोठी मोठी कोथिंबीर.
ती तसली गौरी झाली ती,
हम्म, हम्म.
हां, आणि ही कोथिंबीर बघा,
त्याला म्हणजे नाही का लवकर हे येत नाहीत, अशी फुलं वगैरे येतात.
हे काय आता समोर आहे.
हे आता विकत घेतलेलं आहे ताई.
कोथिंबीर. हां,
पुढपर्यंत आहे ना ते एकदम.
किती छान मस्त फ्रेश फ्रेश कोथिंबीर आहे ना, ताजी ताजी. ए
ते कन्फ्युज झालं लागलं बघा, इथं बालूमामाची विहीर आहे, तिथं पेरूचं झाड आहे.
हम्म.
आणायचे असतील का
चला कोथिंबीर काय
काय?
तसले गावरान पेरू नसतात का एवढे छोटे छोटे
गोड असतात.
असतात, काय माहित असतील का नाही, बघून द्यायचं.
चल
चल लगेच जाऊन येऊ.
चला आलं
ते काय ते ऊस,
आता काढून ठेवतो तो.
दुसऱ्या आवडीने.
ते ते ऊस तोडतात काय ग?
हम्म?
ऊस घ्यायला आलेत ना ते कारखान्यावर.
हा कारखान्याला
कुठे जायचं बोलते गुड्डी?
चल. तू तिकडं ती झाड दिसतंय मोठं, ते पेरूचं झाड आहे, त्याला आहेत का बघू पेरू.
हां,
नसेल तर तेवढी चक्कर होईल.
हम्म.
चक्करच्या हातात चक्कर यायची फिरून फिरून.
भाऊजी आमच्या इकडे पण असं पावसाळ्यात आलं ना सगळं लय हिरवं असतं नाही का.
हम्म. हिरवगार ना, हा.
आणि आमच्या घरी या कधी तर नाही का ताई, नारळ झाड ती लय आहेत.
हम्म, पावसा. हम्म, बापरे, आम्ही मध्ये मावघरी गेलतो, किती नारळ खाल्लेली, नारळाचं पाणी पिलं होतं. ते कोवळे कोवळे नारळ, एक
हम्म.
हा ते हा.
एक जण सहा सहा सात सात मलईचे नारळ.
ते मलाई नसते का त्याच्यात तसलं.
हम्म हम्म हम्म. माव तीच बोलली त्या दिवशी संग माव. लास्ट टाइम गेलेलो ना तेव्हा बोलत होत्या.
हम्म. आमच्यात पण इथं पावसात लय हिरवं असतं सगळे ऊस.
हम्म, सूर्य मावळायला लागला. साडेपाच होत आले ना, पाच साडेपाच तरी किती ऊन आहे.
साडेपाच होत आले.
पाच वाजून गेलेत. कधीपासून फिरतोय आपण?
पण किती वाजता निघालेलो मग?
किती वाजता? तात्या बिचारे आपल्यासाठी एकटे सगळी भाजी बिजी काढतायत.
घेऊन जाईल आपल्याला. कोथिंबीर तेवढी मस्त ना. आम इथे कोथिंबीर, तेच मी बोलते, किती मस्त ना.
सुगंध बघ किती येतो कोथिंबीरचा.
आणि ती किती ताजी ताजी किती काढली आहे ते विकण्यासाठी चालू आहे ना त्यांचं.
बापरे, किती काढले त्यांनी.
तात्या काय करताय?
भैयाला पाठवून देऊ गाडीवर न्यायला.
शेर लावला का शेर
हा शरद नाही आला.
हे का नाही भाऊजी?
गटूर न्यायला भाजीचा.
थांबा, भैयाला पाठवून देते गेल्यावर.
अहो शरीराला शेर कुठे गेलाय?
काय मेथीची भाजी काढताय?
काय माहिती
हा कोथिंबीर मिरची कशी थाप बसली बघितली का?
हा कोथिंबीर मस्त आहे हो, कोथिंबीर एकदम ताजी ताजी आहे.
हा या एक गटूर बनवून नेऊ जातो
हा जायचे घेऊन.
तो मग उद्या लावा म्हणजे गटूर
नाही नाही आज जायचंय.
आणि बा खूप त्याची मग
अहो
दीपाली
धर की आधी
तात्या थोडी लागायची.
तात्या किती घेऊन जायचे आपल्याला? थोडी लागायची, किती लागणार लागणार आहे?
हे काय डोम आहे ना उबट
<laughs> मी पण काढ, आम्ही जाऊ घेऊन.
जा
ताई
हा
कशी घेऊन जाईल तो
गाडीवर पाठवून देऊ. एवढं सगळं तुला घेऊन जाता येणार नाही, एक पिंडी घेऊन जायचं.
बर चल.
गटूर झाला मला भाजीचा.
तू काढून बघ एकदा जमते का.
हा
तात्या किती पटापट काढतायत.
बुडात धर बुडात.
आणि ही आमची लेडी गर्ल काय करते अजून समजलं नाही, पण काढते ती काहीतरी.
<laughs> निघत नाहीये.
तसं नाही हो का, असं काढायची.
मी शिकते ना.
हे आहे ना, हे असं धरायचं इथं दोन बोटात.
हम्म, बरोबर.
अच्छा
कसा असं धरलं जमते हो का? तो कोंबारा थोडा हे तर दिसतोय तो कोंबारा हे
हो का असं.
पण ही खूप जाड जाड, हे कसं अख्खं एवढं कसं काढायचं?
हे कोंबारा हे तो कोंबारा आहे का?
हा निघतंय उपट.
हे कोंबारा हे तर
हा निघाली
त्याला ता
निघाली.
निघाली.
अशी ताकद लागत नाही.
कर तू एकदा ट्राय कर.
तात्या किती फास्ट काढतायत, मला नाही एवढं फास्ट जमणार बाबा. छान वाटते ना.
अरे अरे जोर लावा.
निघाली.
अरे अरे
आम सवय नाही ना, सवय झाल्यावर मला येईल काढायला.
आता भाऊजीला शेत घ्यायला लावू आपण.
<laughs>
है ना भाऊजी?
नाहीच करावं लागेल शेती शिकायला.
घेऊन टाका आमच्या इकडे एकच एकर. ताई ताई येईल भाजी काढायला.
काढली मी,
तिथं कोंबारा असेल हो.
मला आवडतं. मी पहिला पण मामाकडे सुट्टीला यायची ना, तर इथे गवार खरं याय खरंच यायची.
तेव्हा पण सगळ्यात जास्त ताईला फिरायचा शौक आहे रानात.
हा तेव्हा तेव्हा ते काही व्हिडिओ वगैरे कुठे काढायची तेव्हा पण.
दीपाली दिदी काय नाही, अशी भेळ खायला तेवढी जाणार गावात.
<laughs> तेव्हा पण ना मामाच्या इथे गवार वगैरे लावलेली असायची.
तिला भेळ लय आवडते.
हा गवार वांगी वगैरे लावलेली असायची. मग मी काय करायची, कोवळी कोवळी गवार घेऊन जायची, मस्त बारीक करून मिठाची शेंग करतात ना गवारीची, ते बनवायची.
हम्म हम्म.
आणि मग वांगी वगैरे घेऊन वांग्याचं भरीत करून वगैरे मस्त भाकरीवर खायची. महिना महिना आम्ही मामाकडे राहायला यायचो ना गुड्डी, तेव्हापासून मी करते. असं नाही की आताच, मला
हम्म.
छान हो.
आवड आहे. काढली मी.
गुड गर्ल.
तिथे असल्यावर का मग
मम्मीचं काय?
मग रान
हा हा कुरडवाडीत आहे ना मम्मीचं रान,
दोन
हा यांचं रान आहे ना दोन एकर कोरडवाडी.
दोन एकर आहे शेती.
दोन एकर रान आहे. काय देत बी नाही.
कोथिंबीर भेटते ना,
हा तशीच भेटते.
हा हेवी अशी कोथिंबीर भेटते ती दहा रुपयाची, किती कमी.
आणि ती पण थोडीच देतात, दहा रुपये वीस रुपये तसेच करतात. लहान तर भेटतच नाही आता सध्या तर. आणि आपण कोथिंबीर टाकतोच जास्त मध्ये.
हा घरी खूप अगं लाग.
लसण कोथिंबीर है ना.
हम्म
लसूण कोथिंबीर.
लसूण पण पहिला लावायची ना गुड्डी?
हा लावतात की आणखीन पण मामीने लावलं नाही.
लसूण किती महाग आहे ना.
हम्म.
लसूण बापरे मध्ये किती महाग झालं होतं.
हा
आता पण काय ते चारशे रुपये किलो आहे.
बापरे.
ताजी तवानी कोथिंबीर फ्रेश फ्रेश. असं वाटतं ते बसून असं मस्त ते ते तिकडे जिकडे ऊसतोड असतं तिकडे आजूबाजूला घरं करून राहतात ना ते लोक.
म्हणजे ह्या लोकांची ह्या लोकांची घर नाही बघितली.
नाही नसतील बघितले
तसलं आपला कॅम्प असतंय का नाही का, तसली कोप नसती का,
हा
ते.
तसलं असतंय.
हा ते शेतामध्ये नाही का आपण पिकनिकला वगैरे गेल्यावर कॅम्प टेंट करून राहतो कॅम्प, तसे त्यांचे त्यांची टोळ्या तिकडे राहतात.
माहिती माहिती आहे टेंट टाईप. हा हा समजलं.
जिकडे ऊस तोडायला ते लोक उतरतात ना ते होईपर्यंत.
हम्म हम्म.
ते तसलं बांबू वगैरे नाही, ते पाल असतं ते लावून
म्हणजे किती मेहनतीचं काम आहे बाबा असल्या उन्हातानाचं.
कागद लावून, त्याच्यातून किती थंडी वाजत असेल.
आपण विचार तरी करू शकतो का? बघा ना ते बायका साड्या घालून एवढं तोडतायत आणि वर चढायचं, ते ऊस मांडायचा.
तेव्हा तुझा फ्रेंड आला.
अगं ते लहान होतं का इकडे
कम here, कम here. हा अटॅक, कम here.
तेव्हापासून तिथं राहते.
तात्याने भाकरी दिली म्हणून.
हा
<laughs>
हाच आहे का तो?
हा जात नाही आता.
तात्यांचा खूप जीव आहे.
हा
तात्यांचा आमच्या मुक्या प्राण्यांवर इतका जीव आहे ना, त्यांना जर पाणी बिनी काय दिलं ना ना ते आपल्या ह्या गाई म्हशी दारातल्या म्हशींना, तात्या किती ओरडायचे ना सगळ्यांना.
हा बाबू, काय खाशील तू? आपण नंतर हे खाऊया, भाकरी खाऊया. हा
हम्म.
हो गुड्डू, हाय, नंतर आपण भाकरी खाऊया. आता सवय आहे तिला.
तुझं रोजचं सगळं काम, आम्ही कधीतरी येतो म्हणून आम्हाला चांगलं वाटतंय.
हम्म, वाटतं.
पालकची पण आहे, पालकची घ्यायची का?
हो, त्या डॉगीला पण घेऊन येईन मी. नाही नाही, पालक घेऊन जाऊया. पालक.
पालकची भाजी तुमची फेवरेट आहे ना, तुम्हाला आवडते ना?
हो,
सगळी पालकच आहे मक्याच्या मध्ये, सगळी पालकच लावली आहे ना.
ठेपले ठेपले, मेथीचे ठेपले.
मम्मी कधी येते बरं, कधीपासून येते येते करते?
त्याच्यापेक्षा भारी ताई आपल्याला तिकडे चोपणाला फिरायला आवडायचं.
हा तिकडे एकदम खाली आपण जायचो ना, माहिती आहे.
ते नाही ते जंगल टाईप असायचं.
चंदनाची वगैरे तिकडे झाड आहेत बघ, तात्या आम्हाला एकदा घेऊन गेले होते.
हम्म. तानू मामा ती घेऊन गेलते एकदा.
हा
आणि मामा बोलत होता, ये- येऊन जावा बोलताय.
हे त्या बकऱ्या कशा परत पळतायत, शेळ्या.
घेऊन जायची तुम्हाला एक तिथं टाळा घरासमोर.
मेंढर.
ओरडायला लागले सगळे मुंबई ब्लॉगर यायला.
बोकडं काही कमी आहेत का आमच्या इथे आधीच?
हे तुम्ही व्हायरल होचाल पण.
<laughs>
ताई किती ब्लॉग बनवून टाका.
हा हा ना, मुंबईमध्ये एवढे एवढ्याशा खोपड्यात आम्हीच राहतो ऑलरेडी, आणि त्यात आम्ही जर शेळ्या बकऱ्या पाळायच्या म्हटल्यावर झालं मग कल्याण.
ते नाही का भाऊजी तुमच्या द- घरासमोर तुळस आहे का, तिथं मेट ठोकून बांधा तिला.
बोकडं खूप आहेत आमच्या इथे, मोठे मोठे बोकडं खूप आहेत ना आपल्या इथे.
हा,
<laughs>
<laughs>
मेंढर पण खूप आहेत मेंढर.
ह्यावेळेस किती दिवस आपण एकत्र होतो. ही तू काढते ती चांगली आहे, कोवळी आहे कांद्याची पात. का चालते घे.
आता ती बा बाबा बाबा, आता एवढी निब्बर आहे, मला बोलली
कांदा भारी आहे ग.
अहो कसली ती.
हे बघ भाकरीसोबत खायला छोटी छोटी.
हां, ही कोवळी आहे ना, पात चांगली आहे ना.
पाच चांगले म्हणून उपटलाय.
बर
मामीने पण ही नाही लावलं, कांद्याचं बी नाही टाकलं.
मग
कांद्याचं ते असतात का एवढे एवढे छोटे कांदे कापलेले, ते कांदे आणून लावले तर त्याला पात फुटली.
हां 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 अयो कसलं भारी.
मातीचंच वजन व्हायचं.
नाही साफ करून घेऊन जा ना, बसल्या बसल्या तर मम्मीला लावते ना कामाला. हे बघ इथे पण आहे.
ती छोटी तुम्ही कांद्याची पात आणतो का, त्याला काहीच काम नसतं. ती छोटं कांदा आणून लावलं का त्याला नुसती पात येते खायला, कांदा जर नाही आला तरी.
हां हां हां
ही नाही, चल पुढे.
पण अशा टाईपची पण असते का विकायला कांद्याची पण? आता बघ, हे बघ, हे बघ, हे कांदे हे बघ, हे एवढ्या साईजचे इकडे बघ ना, हे असे असते, तशी वाली असते कोवळे कांदे ना.
हा मग तशी असते की.
पण ते कांदे पण किती खायला मस्त लागतात ना.
हम्म हम्म
वेट, आम्ही कांद्याची पात उपटतोय. डाळिंब ते रघुने लावली ना डाळिंबाची बाग, बोलत होता या करून.
म्हणजे खूप दिसलं तुम्हाला रघुदादा.
हां काय समोर ते पेरूच आहे, डाळिंब कुठे
आहे ना ते काय ते रेड रेड आहे.
काय माहिती, पेरू आहे, डाळिंब नाही लावले इथे म्हैसगावमध्ये कोणी.
ते काय रेड
चला सूर्यनारायण मावळतीला आले.
पेरू घेतला का?
हां पेरू घेते मी.
ठीक आहे,
घेतली कांद्याची पात.
चारच आहे फक्त घे.
चल घेतली तुझ्या बरोबर.
गप्पा ना, बिचार त्यांची कामं करतायत बघ ना.
काय ते भे लागली तुला. त्यांच्या आईचं भागवतात संध्याकाळी का नाही म्हणून.
<laughs>
तुळीवाले
शरद कुठे गेलाय?
हो.
शरद,
थोडंसं
टाकून
कोमलचं तोंड दिसत नाही. कुठे तोंड कुठे? पडायशी पडशील खाली. <laughs>
अगं अगं कुठं सुद्धी कुठं सुद्धी
थांब थांब, पालक मोडल.
दम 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 दम.
समर्थ कुठे? समर्थ
मागं घे सारू, मागं घे, मागं सारा.
पपई, पपई अजून कच्चे आहेत सगळे.
पालक मोडल.
पाहिलं काय का?
सुमी तू पण गेलता राणा.
पालक.
कसली फ्रेश फ्रेश भाजी आहे ना आजी. आता हा तात्याने किती उप हे काढली आहे मेथीची भाजी.
मी तिथं लय उपटली आता आता. नंतर गुरल्या सवय नाही.
ही काय इकत नाही ती भीतीची भाजी, घरीच खावं लागते ती.
ए थोडं विहिरी का जाईल सम्या.
मी घेते ती.
का ग विकत नाही
काही तर लक्ष देते का?
तुला लावा लागेल इकायला.
मला?
ती म्हणते तर घेते ती, घेते ती घेते.
जाऊ म्हणतो कुत्रा आलं.
ही काही नाही. जनाच्या म्हणतो घेते ती.
I hope friends, तुम्हा सर्वांना माझ्या मामाचं गाव, पुन्हा मामाचं जुनं नवीन घर आणि मामाच्या शेतामध्ये आम्ही केलेल्या गमती जमती हा व्लॉग नक्की आवडला असेल. आणि आता खरं तर थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे आता सगळ्यांना चुलीवरचं झणझणीत असं चिकन खायचं होतं आणि मग त्यामुळे आम्ही थोड्या वेळातच आता चुलीवरती चिकन बनवायला घेणार होतो. त्यामुळे मग असेच पुढचे इंटरेस्टिंग आणि मजेदार व्लॉग बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा हा
मम्मी, मी जातो मी.
माऊ <laughs> शेतकरी माणसं आली आहेत. हे बाबा अंगावर घालशील. आई ग, माझं पिल्लू कसं बसलंय मध्ये. <laughs> आय हा.
इथं हो, इथं हो, इथं हो. सगळं सगळं हे बरं इथं हो.
<laughs>